नमस्कार, life predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीचे वार्षिक राशी भविष्य. तुमची रास निर्मळ, नितळ आणि शीतल आहे, पण एखाद्या गोष्टीचा तळ गाठल्याशिवाय परत वर यायचे नाही असा चंग बांधून एखाद्याच्या पाठीमागे हात धुवून लागतात आणि आपल्या आयुष्यातील बहुमोल वेळ वाया घालवतात. परंतु सुखाची अनुभूती देणारी आणि घेणारी ही रास आहे. राशीच्या अष्टम आणि भाग्यस्थानातून शनीचे भ्रमण होणार आहे. खूप अडचणीतून आतापर्यंत मार्ग काढला आहे, त्यामुळे पुढील काळ थोडा सुखवाह जाणार आहे. वरचेवर प्रवासाचे योग येतील. धार्मिक आणि आध्यात्मिक गोष्टी करण्याकडे कल राहील. नोकरी व्यवसायामध्ये बदल करावा असे विचार मनात येतील. यांच्या नातेवाईकांच्या देखील घाटीभेटी पडतील. राशीच्या लाभ आणि जयस्थानातून होणारे गुरुचे भ्रमण लाभ देणारे ठरेल. कर्ज काढताना अंथरूण पाहून पाय पसरा असे सांगणारे ग्रहमान आहेत. वैवाहिक जीवनात प्रवेश करणाऱ्यांनी कोणतेही निर्णय व्यवहाराच्या पातळीवर जाऊन घेणे श्रेयस्कर ठरेल. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्या व्यक्तीने पथ्याची जास्त काळजी घ्यावी. पूर्णपणे मित्रांच्या भरोशावर राहून चालणार नाही. प्रसिद्धीचे योग येतील. शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होईल. परदेश गमनाची इच्छा असेल तर ती फलद्रूप होऊ शकते. कोणतेही कामे बेकायदेशीर करू नयेत. जानेवारी दोन हजार पंचवीस यशाची कमान उंचावणे तुम्हाला या महिन्यात शक्य होणार आहे. जुने येणे वसूल होईल. नवीन जबाबदारी स्वीकारण्यास अनुकूल काळ आहे. आर्थिक उलाढालींवर बारीक लक्ष आवश्यक ठेवावे. गुंतवणूक योग्य व्यक्तीच्या सल्ल्यानेच करा. विवाह करायचा त्यांचे विवाह जमतील. प्रेम प्रकरणांमध्ये तरुणांना यश मिळेल. व्यवसाय पार्टनरच्या दुट्टी वागण्याचा थोडा त्रास होईल. या महिन्यात कष्ट, त्रास आणि थोडी निराशा या सगळ्यांचा अनुभव येणार आहे. पण त्यावेळी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन खेळकर ठेवला तर त्रास होणार नाही. प्रवासयोग संभवतात. परदेशी जाण्यासंबंधात अडकलेली कामे पूर्ण होतील. आत्मविश्वास वाढल्यामुळे नियोजित कामात चांगली प्रगती कराल. जुनी येणी वसूल झाली तरी हातात पैसा टिकणार नाही. एखादी गोष्ट धडाडीने करण्यात तुमचा पुढाकार राहील. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपल्या मित्रपरिवारावरून आपण समाजात ओळखले जातो. आप्तस्वकीयातील गैरसमज त्वरित दूर करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्यांना दोष न देता स्वतःच्या प्रगतीचा आलेख उंचावण्यास तुम्ही प्राधान्य द्या. आवश्यक खर्च टाळा. कर्तव्यपूर्तीसाठी नेहमीच प्रयत्नशील राहा.
अतिसंवेदनशीलता आणि त्याचबरोबर मुळात असणारी चंचलता यामुळे कामे थोडी रेंगाळतील. आर्थिक स्थिती सुधारेल. जुनी येणी वसूल होतील. हाताखालच्या नोकऱ्यांच्या अडचणी थोड्या काळासाठी तरी सुटतील. कर्जाची परतफेड उत्तम प्रकारे कराल. मुलांच्या अडचणी समजून घेण्यात यशस्वी व्हाल. जगावेगळ्या गोष्टी करण्याकडे तुमचा कल राहील. कोणतीही टोकाची भूमिका घेण्याअगोदर सुवर्णमध्य काढावा लागेल. नोकरीत वरिष्ठांची मर्जी राहील. न बोलता काही कामे केली तर आप्तेष्टांमध्ये लोकप्रिय व्हाल. घरातील मोठ्या माणसांचा वरदहस्त तुमच्यावर राहील. मार्च दोन हजार पंचवीस सध्या हाती असलेली कामे सहजगत्या पार पडतील असे गृहीत धरू नका. विरोधकांच्या छुप्या कारवाया वाढणार आहेत. कौटुंबिक पातळीवर मनाजोगते सहकार्य मिळणे थोडे कठीण वाटते. कार्यपूर्ततेसाठी अपेक्षेपेक्षा तुम्हाला जास्त पैसे खर्च करावे लागतील. स्फूर्तिदायक घटना घडल्यामुळे कामांमध्ये एक प्रकारची गती जाणवेल. तुमचे कर्तव्य लोकांच्या नजरेत भरेल. आपापल्या क्षेत्रात प्रचंड झेप घ्याल. तरुण वर्गाला आपली आवडती व्यक्ती वारंवार भेटेल. आपले प्रेम व्यक्त करण्याचे प्रसंग येतील. स्त्रिया फॅशनच्या जगात जास्त वावरतील. महिन्याच्या उत्तरार्धात मानसिकता बिघडल्यामुळे काही गोष्टींना खीळ बसण्याची शक्यता आहे. बौद्धिक बाबतीत उत्कृष्ट फळे मिळतील. मुलांशी मतभेद होतील. अतिभावना प्रधानता टाळायला हवी. नोकरी व्यवसायात जोखमीचे निर्णय घेणे टाळावे. धंद्यात कोणत्याही प्रकारची नवीन गुंतवणूक न केलेली बरी. एप्रिल दोन हजार पंचवीस अंगी असलेला उत्साह व सतर्कता यामुळे प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जाणे फार अवघड होणार नाही. स्वकर्तृत्वावर अधिक विश्वास ठेवा. कार्यक्षेत्रातील स्पर्धेत टिकाव लागण्यासाठी नवे डावपेच आखावे लागतील. समाजात प्रतिष्ठा मिळेल, पण त्यासाठी भरपूर कष्टाची आहुती तुम्हाला द्यावी लागेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी उत्साही वातावरण राहील. प्रिय व्यक्तींसाठी वाटेल ते करण्याची तयारी दर्शवाल. त्यासाठी आर्थिक झळही सोसाल. घरातील वयस्कर व्यक्तींच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. भांडण्याचा प्रसंग आला तरी त्यात भाग न घेतलेलाच बरा. नोकरीत वरिष्ठांची मर्जी राहील, त्याचा फायदा करून घ्या. एखादी गोष्ट निर्माण करून त्याची अत्यंत सूत्रबद्ध जुळवाजुळव करण्यात धन्यता मानाल. यासाठी मित्रमंडळीच्या सहकार्याची अपेक्षा कराल, परंतु तेथे निराशा पदरात पडेल. मे दोन हजार पंचवीस ग्रहमान संमिश्र स्वरूपाचे आहे. एक बाब मनाजोगती तर दुसरी त्याविरुद्ध. काही बाबतीत तर आपलेच दात आणि आपलेच ओठ अशी तुमची अवस्था होऊ शकते. सावधगिरीने वागा, शब्द जपून वापरा.
वैवाहिक जीवनात नव्याने प्रवेश करू इच्छिणाऱ्यांना व्यक्तींनी प्रत्येक गोष्टीचा सारासार विचार करून पावले टाकावीत. नोकरीत दुसऱ्यांवर विश्वास न ठेवता स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ही म्हण आठवत कामाचे वेळापत्रक आखावे. रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक राहील. मन अस्थिर राहील तरी कामे व्यवस्थित पार पाडण्याकडे कल राहील. परदेशी गमनाच्या संधी येतील, त्यासाठी आर्थिक नियोजन थोडे ढासळले तरी उभारी धनी ही संधी अवश्य पदरात पाडून घ्याल. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना यश मिळेल. मधुमेहाचा विकार आहे त्यांनी या महिन्यात पथ्य पाळावे. जून दोन हजार पंचवीस या महिन्यात संमिश्र ग्रहमान लाभत आहे. स्थावर मालमत्तेबाबतचे प्रश्न मार्गी लागतील. कलाकारांना नवे व्यासपीठ उपलब्ध होतील. हाती घेतलेल्या कामात यश येईल. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण या महिन्यात वाढणार आहे. कुटुंबातीलच व्यक्ती तुमच्या फायद्यासाठी ठरतील. मुलांसाठी वाटेल ते करणारी तुमची मनोवृत्ती असली तरी त्यांच्या अपेक्षांचे ओझे सहन करणे तुम्हाला जरा कठीणच जाईल. एखाद्या गोष्टीचा लाभ मिळवण्यासाठी करावी लागणारी तडजोड थोडी मनाविरुद्ध असेल. कार्यक्षेत्राच्या ठिकाणी सावध राहावे. रागाचा पारा चढेल. घरातील गोष्टींकडे जातीने लक्ष घालावे लागेल. लोकांच्या संपर्कात राहण्याचे कसब वापरले तरी बरीच कामे सुलभ होतील. बेकार असणाऱ्यांना कामे मिळतील. आर्थिक खोळंबलेली कामे या महिन्यात मार्गी लागतील. जुलै दोन हजार पंचवीस काही कमवायला गमवावे लागते हे काहीतरी सूत्र घेऊन या महिन्यात वागलात तर पदरी नाराजी पडणार नाही. कार्यक्षेत्रात अपेक्षित यश मिळेल. नव्याने झालेल्या ओळखीत अधिक जवळीक नको. काही छोट्याशा घटनांनी विचलित होऊ नका. कोणतीही कर्तव्य कठोरता जपताना आपण भावना शून्य होत नाही ना याचा अंतर्मुख होऊन विचार करा. एकमेकांमधील संबंध जपले तर वातावरण दीर्घकाळापर्यंत प्रसन्न राहू शकते. घरातील वातावरणात थोड्या कारणाने ढवळून निघू शकते. मुलांची मध्यस्थी स्वीकारून हे वातावरण तुम्हाला चांगले ठेवता येईल. बाहेरच्या जगात तुमच्यातील लपलेला कलाकार लोकांच्या नजरेसमोर येईल, तेथे योग्य मानही मिळेल. आर्थिक बाबतीत गुंतवणूक कराल. तुमच्या स्वभावाला साजेसे ग्रहमान आहेत. जोडीदाराला फक्त बोलण्यानेच खुश करून टाकाल. ऑगस्ट दोन हजार पंचवीस कुणाचा सल्ला कितपत ऐकावा हे जाणून वागण्याचा हा महिना आहे. आपल्या आसपासच्या मंडळीत नेमका हितशत्रू कोण हे शोधा. गैरसमज वाढविणारे भाष्य टाळा. खरेदी विक्रीबाबत फसगत होणार नाही हे कटाक्षाने पहा.
चेहऱ्यावरील रेषा हलू न देण्याचा निश्चय आणि मनामध्ये मात्र प्रचंड खळबळ असा अनुभव या महिन्यात घ्याल. जवळच्या मित्राच्या भरोशावर राहाल, परंतु त्यापासून लाभ मिळणार नाही. कडू मनस्तापाचे प्रसंग येतील. जोडीदाराच्या अचानक चांगल्या वाईट वागण्यामुळे तुमचा गोंधळ उडण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसाय स्पर्धेला तोंड द्यावे लागेल. तुमच्या स्वभावातील लहरीपणा थोडा इतरांना जास्त होणार आहे. मनावरचा संयम सुटण्याची शक्यता राहील. सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपल्या संबंधातील त्रासदायक वाटणाऱ्या व्यक्तीपासून सावध राहा. मानसिक व्यथा वाढल्या तरीही समोरच्याला त्याचा थांगपत्ता लागू देऊ नका. सोळा सप्टेंबर नंतर लाभात असलेले रवीचे पाठबळ हे तुमच्या आत्मविश्वासात भर टाकेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, धनप्राप्ती होईल. या महिन्यात विद्यार्थी वर्गाला आपल्या करिअरच्या बाबतीत विचार करताना खूप वेगळा टोकाचा विचार करून चालणार नाही. सर्व दृष्टीने झेपेल अशा अभ्यासक्रमाची निवड करायला हवी. आर्थिक गुंतवणूक कराल. आपले सर्व व्याप सांभाळून धार्मिक गोष्टी करण्याकडे अधिक कल राहील. मित्रपरिवारांमध्ये रमाल. बौद्धिक कसरती करण्याबरोबरच मनोरंजन करण्याकडेही कल राहील. धंद्यात नवीन ऑर्डर्स मिळतील. घरात नोकर वर्गाचे सहकार्य न मिळाल्यामुळे नेहमीच्या दिनचर्येत अडचणी येतील. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सांप्रत तुम्हाला रवीचे पाठबळ आहे. कार्यक्षेत्राचा विस्तार करण्याची संधी येईल. वरिष्ठांच्या सल्ल्याने त्याविषयी निर्णय घ्या. नातेवाईक संबंधात अधिक गुंतून राहू नका. काहींना रक्तविकारापासून थोडा त्रास संभवतो. मनापासून एखाद्या आवडणाऱ्या गोष्टीमध्ये पूर्णपणे झोकून द्यायला तुम्हाला आवडेल, परंतु तसे वातावरण मिळेल असे नाही. कोणतेही व्यसन ताब्यात ठेवले नाही तर प्रकृती अस्वस्थता जाणवेल. प्रकृतीच्या जुन्या तक्रारी पुन्हा उद्भवतील, त्यामुळे योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, परंतु त्याचबरोबर त्याच्या मागण्यांचा ही विचार करावा लागेल. अचानक धनलाभाच्या कोणत्याही मार्गाला न जाणे इष्ट ठरेल. शेअर गुंतवणुकीचे कोणतेही निर्णय घेऊ नयेत. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तुमचे विचार आणि आचार हेच तुमची प्रतिमा घडवत असतात. या महिन्यात व्यक्त होताना थोडे अध्ययन करून बोललात तर चांगलाच प्रभाव टाकू शकाल. आर्थिक पातळीवरील घडामोडींवर बारीक लक्ष ठेवा. गुंतवणुकीचे प्रस्ताव बाजूला ठेवा. प्रवासात मौल्यवान वस्तू सांभाळा. नेहमीपेक्षा घराच्या समस्यांकडे जास्त लक्ष द्यावे लागेल, त्यामुळे थोडी तारेवरची कसरतच करावी लागेल. आवडत्या व्यक्तीच्या गाठीभेटी होतील. कामानिमित्त प्रवासयोग दर्शवितात. आर्थिक बळ वाढेल. मित्रमंडळींचे सहकार्य मिळेल. संतती संबंधी काही चांगल्या गोष्टी कळतील.
लेखकांच्या लिखाणाला उत्तेजन मिळेल. भावनांचे सहकार्य चांगले मिळेल. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्यांना फायदा संभवतो. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर्स मिळतील. आध्यात्मिक उन्नती होऊन उपासनाही चांगली होईल. डिसेंबर दोन हजार पंचवीस तुम्ही जेवढे नियोजनबद्ध राहाल तेवढा तुम्हाला त्रास कमी होईल. आर्थिक पातळीवरची उलाढाल समाधानकारक नसली तरी नुकसान होणार नाही. आश्वासने देणे टाळावे हेच बरे. प्रवासात मौल्यवान वस्तू सांभाळा. मुक्त शत्रूच्या अचानक लक्षात येणाऱ्या कारवायांमुळे थोडेसे गोंधळून जाल. घरामध्ये प्रेमाचा ओलावा मिळवण्यासाठी जरा जास्तच किंमत मोजावी लागेल. नोकरी व्यवसायात कामाच्या निमित्ताने बाहेरगावी किंवा परदेशात प्रवास करावे लागतील. कोणत्याही आर्थिक प्रलोभांना बळी पडू नये. भाजणे, कापणे या गोष्टींपासून सावध राहावे. प्रवासात वस्तू सांभाळा. मुलांच्या संदर्भात घेतलेले निर्णय पुन्हा तपासून पाहावे लागतील. काही भाग्यदायक घटनाही या महिन्यात घडणार आहेत. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.